नमस्कार.
नमस्ते सर.
काय नाव आपलं?
तेजस्विनी आखरे.
कुठे राहता तुम्ही?
मंगरुळपीर.
बरं, तुम्हाला अमृत संजीवनी ज्यूसमुळं काय बेनिफिट मिळाले किंवा तुम्हाला अगोदर काय प्रॉब्लेम होता?
मी 5 दिवसांपासून घेत आहे अमृत संजीवनी ज्यूस.
तुम्हाला काय प्रॉब्लेम होता मॅडम?
आणि हां, मला ना असं थोडंसं सुद्धा चालायला लागलं की मला असा श्वास भरून यायचा आणि मी कुणाशी बोलू पण शकत नव्हती. पण जसं मी हे 5 दिवसांपासून घेणं सुरू केलं आहे, मला थोडा श्वासाचा त्रास कमी होतो आहे आणि पुन्हा स्टॅमिना छान आहे माझा, जसं काम करायला इच्छा होत आहे.
बरं. बरं, आणि तुम्हाला दमाचा जो प्रॉब्लेम होता तो कमी झाला का मॅम?
तो थोडा कमी झाला आहे.
बरं बरं, तुम्हाला बाकीच्या लोकांना काय मॅसेज देता येईल की बाबा ही संजीवनी ज्यूस जर समजा आपण वापरलं तर त्याचे रिझल्ट लोकांना येतील?
रिझल्ट एकदम बेस्ट आहे त्याचे.
हां.
आणि मी स्वतः सुरू केलं आहे तर माझे पण रिझल्ट बेस्ट आहेत.
बरं, म्हणजे तुमचं म्हणणं आहे जर आपण कोणाला हे प्रोडक्ट जर दिलं तर त्यांना छान पद्धतीनं चांगले रिझल्ट येतील.
हो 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 हो.
हा तुमचा गेली 5 दिवसापर्यंतचा एक्सपिरियन्स आहे.
अनुभव आहे. हां.
धन्यवाद मॅडम.